नमस्कार, मी रुपाली. आपल्याला जादूचा कार्यक्रम पाहायचा असेल तर महाराष्ट्रात गाजत असलेला एकमेव दर्जेदार शो म्हणजे दोन घटका बसा आणखी खळखळून हसा असा हा कार्यक्रम पाहायला विसरू नका. नवरात्र उत्सव बुकिंग जोरात सुरू असल्यामुळे मोजक्याच तारखा शिल्लक असून आपली निराशा टाळण्यासाठी आपली तारीख लवकरच फिक्स करा. या कार्यक्रमाचे जादूगार रोहित कुमार चऱ्होलीकर हे आहेत. यांच्याशी जर संपर्क साधायचा असेल तर त्यांचा नंबर खाली दिलेला आहे, त्यावरून तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांच्या कार्यक्रमातील महत्त्वाचे प्रयोग म्हणजे मोकळ्या घागरीतून 1.5 तास पाणी, हॅपनोस्टिझम संमोहित, माणसाच्या शरीराचे 3 तुकडे आणि हवेत मुलगी अर्धांतरित, मानेतून तलवार आरपार, हातावर पेट्रोल टाकून आग लावणे, गारांचा नाहीतर नोटांचा पाऊस असे अनेक प्रयोग नये करिश्मे के साथ. धन्यवाद.
नहीं तो जादूगर जादू कर जाएगा किसी को।